आम्हा शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा लढा हा केवळ मतांसाठी नसून तो सर्वसामान्य लोकांच्या वेदना थांबवण्यासाठी आहे. मागील 6 महिन्यात जवळपास 1200 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. आजपर्यंत आम्ही गांधी मार्गाने आंदोलन केले असून 2 ऑक्टोबरनंतर आमचा लढा हा गांधी मार्गाने नसेल, असा स्पष्ट इशारा माजी मंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी आंबेठाण, तालुका खेड येथे दिला. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी यापूर्वी अन्नत्याग आंदोलन, पदयात्रा, चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून यापुढे 5 शेतकरी हक्क परिषद घेतल्या जाणार आहेत. यातील पहिली हक्क परिषद आंबेठाण, तालुका खेड येथे घेण्यात आली. याप्रसंगी प्रदेश संघटनेचे संस्थापक सदस्य शामराव पवार, वरिष्ठ उपाध्यक्ष नंदकिशोर लोखंडे, शरद जोशी, विचार मंचाचे राष्ट्रीय निमंत्रक अध्यक्ष विठ्ठलराजे पवार, मृण्मय काळे, संतोष मांडेकर, शांताराम चव्हाण, अनिल भांडवलकर, बाळासाहेब वरपे, रोहिदास मांडेकर, शरद मांडेकर, गीताबाई मांडेकर, राजश्री गायकवाड, कांचन मांडेकर, बाजीराव लोखंडे, गजानन गांडेकर, दशरथ काचोळे, महेंद्र नाईकनवरे आदींसह प्रहार संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडं मन भरून येते अतिशय, कारण या सगळ्या अवस्थेमध्ये रोज जातीचे झेंडे घेऊन निघणारे आंदोलन आम्ही पाहतो आणि त्या आंदोलनात आमचा शेतकरी दबलेला दिसतोय. आणि ही व्यवस्था सगळी शेतकऱ्यासाठी उभी राहावी, कामगारांसाठी उभी राहावी, माझ्या दिव्यांग बांधवासाठी, मेंढपाळ असेल, आमच्या तिकडे मच्छीमार असेल, यांच्यासाठी ती उभी राहावी. यासाठी रक्ताचं पाणी करणारे आमचे शरद जोशी साहेब, त्यांच्या जन्मस्थळी गेलो तेव्हा असं वाटलं नाही, मला वाटलं खूप चांगलं असेल. चळवळीतल्या माणसानं ज्यांना अनेकांचे घर आम्ही पाहतोय, कर्जमुक्तीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न, वेदनेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, अनेकांना हिंमत देण्याचं काम केलं, प्रचंड ताकद देण्याचं काम शरद जोशीच्या प्रत्येक पावलावर होत होतं. आणि ते समाधीस्थळ पाहिल्यानंतर असं वाटतं, मग काल परवा आम्ही जेव्हा राज ठाकरे साहेबांच्या घरी भेटायला गेलो, त्यांनी फार चांगलं वाक्य वापरलं. पूर तांब्याचा संप झाला आणि संपामध्ये आम्ही सहभागी झालो, मी पण सहभाग घेतला, आम्ही पण त्याच्यात थोडा जितका इन्व्हॉल्व होता येईल तेवढं झालो. आणि दुसरा प्रश्न विचारला, आंदोलन सक्सेस झालं तेव्हा कर्जमाफी झाली, कर्जमुक्ती झाली, पण शेतकऱ्याच्या विचाराचा आमदार का निवडून येत नाही? तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांना म्हटलं, ते शेतकऱ्याचं आंदोलन हा वेगळा भाग आहे, राजकारण हे वेगळा भाग.
तुम्ही आंदोलन केलं त्याच्यासाठी मेले, तुम्ही शहीद झाले तरी लोक तुम्हाला मत मारणार नाही. पण आंदोलन कदाचित येऊ शकेल पण मत मारू शकणार नाही अशी अवस्था आहे. त्याचं मोठं उदाहरण म्हणजे शरद जोशी साहेब विधानसभेच्या निवडणुकीत पडले आणि अशा माणसाकडून पडले जो गंजाटी होता. हे आमच्या शेतकऱ्यांचं खरं तर कुठलं दुर्भाग्य घेऊन आलं, कोणते डोकं घेऊन आलं मला माहित नाही. शरद जोशी सारखा, साहेबांसारखा मला वाटतं देश पातळीवर एवढ्या उंचीचा माणूस एक गंजीपत्ता पत्ते खेळणाऱ्या माणसाकडून हार खावं लागली, त्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट आहे का? कोण लढा उभारणार आहे तुमचा? कोण समोर येणार आहे तुमच्यासाठी? तुम्ही आयुष्यातलं एक मत शरद जोशी साहेबांना मारू शकले नाही, याचा अजूनही खंत वाटतं. विषय जय निवडणूक जिंकाचा आणि हरण्याचा नाही आहे, पण आपली त्या लढ्याच्या सन्मानाचा पण विषय.